राज्यात आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणूक तयारीला सुरुवात केली असून सत्ताधारी महायुतीमध्येही पक्षांतर आणि अंतर्गत हालचाली वाढताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपाला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का दिला आहे. सोलापूरचे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. याआधी अतुल पवार भाजपामध्ये सक्रिय होते आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केले होते. पक्षप्रवेशानंतर अतुल पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगोला तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना आमदारकीसाठी निवडून आणण्यात अतुल पवार यांचा महत्त्वाचा वाटा होता, असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा राष्ट्रवादीची पकड मजबूत करण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट होत आहे. काही दिवसांपूर्वी मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला होता. मात्र अतुल पवार यांच्या पक्षप्रवेशामुळे त्या धक्क्याची भरपाई करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून सुरू असल्याचे चित्र आहे.